आतापर्यंत तुझे थेर नुसते कानाने ऐकले होते, पण आज प्रत्यक्ष डोळ्याने पाहिले.
काय बोलताय धनी?
काय बोलताय पापी, नवऱ्यापेक्षा हा लाडका वाटला होय तुला? चालतो इथून.
नाही नाही धनी, असं बोलू नका. रक्ताचा भाव करण्याला एवढी माया करतो तो माझ्यावर.
दाजी, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
हा होता तो दूर झाला आता. शिदोरी काय आणतोय, समाचाराला काय राहतोय? भावाचा सोनकोट हिची सोबत पाहिजे होय तुला?
दाजी,
एक शब्द बोलू नकोस. चालता हो, चालतो इथून.
लक्ष्मी, असला घाणेरडा आळ घेतल्यावर हे घर आता घर राहिलेलं नाही. चल.
नाही दादा, तरी काही बी बोलला तरी मला ऐकून घेतलं पाहिजे. आईने सांगितलं होतं, लक्ष्मी हळदीच्या अंगाने चालली की गुलाल पांघरूनच बाहेर पड म्हणून.
तू आणि गुलाल पांघरणार? आल्या आल्या बाबासनी मारलंस, उद्या मलाच पोचवशील.
काय बोलताय धनी?
मी नाही, सारं गाव बोलतंय.
नका हो असं बोलू. असले भलते सलते आरोप माझ्यावर करू नका. पाया पडते मी तुमच्या.
चालते इथून.